मरणाचं पाकूड घ्या, मग आतमध्ये घुसल्या का नाही काय माहित. एकदम मस्त झालाय. हा हा हा, एकच नंबर कोड्यात झालाय. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहे ना वाड्याला आलोय, खेकडीचं पिंजरं मांडाय. तर बघू, इकडे बघा, माय मागं वाडा दिसतो. हे वाड्याला इकडं खाली मांडायचा, हे इकडं खाली मांडायचा पिंजरं. माशाचा चारा बांधून घेतलाय, आता फक्त पिंजरं लावायचा. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपलं हे दोन पिंजरा, हे बघा, माशाचा चारा आतडीन त्या बांधून घेतल्या, हे बघा याच्यात. तर आहे ना, आता जाऊ आपण पिंजरा लावाय. पहिला पिंजरा आपण इथं लावलाय आणि हा दुसरा पिंजरा आपण इकडं वर लावणार आहे. तर चला. इथं हे दगडान खालून दिसता बरं का उकेर हे इकडं. हे बघा, दुसरा पिंजरा इथं लावलाय आपण, त्याच्यावर एक दगड ठेवलाय. मित्रांनो, आपलं दोन्ही पिंजरं झाला लावून. तर आता आपण निघणार आहे घरी आणि उद्या सकाळी येऊ, बघू किती खेकडी गुत्त्या. तर चला, डायरेक्ट आता उद्या सकाळी भेटू. मित्रांनो, सकाळचे 7 वाजला आणि आता आपण आलोय पिंजरं काढाय. तर बघू किती खेकडी गुतल्या किंवा पिंजरा हाया नाय हाया. अरे, पिंजऱ्यावरचा तर दगड पडलाय जणू. त्या हम्म. पिंजरा तर हाय आणि पिंजऱ्यात काय अडकलंय का नाही काय माहित. हा हा हा, पिंजऱ्यामधल्या खेकडी कोणातरी काढून नेलेल्या आणि पिंजरा तसाच टकवला ह्याला. हा हा हा.
एक बारीकसा पिल्लू आहे आणि पिंजऱ्यावर आपण दगड ठेवलेला हा, तर तो दगड कोणातरी खाली काढून टाकलाय आणि ह्या तोडून याच्यातल्या खेकडी गायब केलेल्या. चला, काय हरकत नाही. उजेडणार आलो आहे एखादा, किंवा मग आपल्या आधी कोणतरी आला आहे सकाळ सकाळ, त्यानं ह्या काम केला आहे. पण चारा पूर्ण खालेला आहे, म्हणजे त्या रात्रीच कोणातरी काम काढलंय त्याचा. हे काय इथंच मोडल्या खेकडी. हे रा एक हे इथं नाही बघा, इथं फार बसून मोडल्या गाड्यांना खेकडी. हा म्हणजे आपले पिंजऱ्यात आहे ना खेकडी अडकलेल्या, पण त्या कोणातरी काढून नेल्या आणि पिंजरा तसा टाकून दिलाय. खालच्या पिंजऱ्यात तीच कंडिशन असन, त्याच्यामुळं खेकडी आज काय आपल्याला मिळणार नाही. आणि खालचा पिंजराही मिळत, खालचा पिंजरा आहे का नाही काय ना. पिंजरा दिसतो बरं का, मग त्याच्यातल्या एक खेकडी काढूनच नेल्या होय. पिंजरा तर आहे, पिंजऱ्यात काय आहे का नाही आहे. हा पिंजरा नाही उचकलेला वाटत बरं का, याच्यात काय आहे का नाही काय नाही. हा याच्यात आहे खेकडी, पण बारीक आहे त्याच्यात. ह्या दोन तीनच आहे बारीक, मोठा एक काही नाही. चला निघू आता घरी. बारीक बारीकच आहे सगळ्या, काय हरकत नाही. हा पिंजरा काय ते चोराला काय गवसला नाही, कारण तो बराच खाली होता अडचणात.
ह्या बारीक बारीक खेकड्या का आपल्याला आज मुऱ्या धराय कामाला येणारा. आज आपण आलो इकडं वड्याला मुऱ्हे मासं धराय, पण आहे ना मित्रांनो, वड्याला मासच नाही, मुरे नाही, मळे नाही, कंतच मासं दिसत नाही. पार ते तिकडून वरतून आलो, हे इकडं खाली गेलेलो, हे इकडं गेलेलो, तरी काय आपल्याला मासं दिसलं नाही. बघा इथं आवडा मोठा डोह आहे, पण हे डोहामध्ये एक सुद्धा मासा दिसत नाही. बघा, फार एक सुद्धा दिसत नाही, मुरी नाही का, मळ्या नाही का, ढवळ्या नाही, कंतात नाही. वड्याला मासं नाही याचा कारण काय आहे माहिती आहे का? काही काही लोक आपलीच आदिवासी बांधव वड्यांनी थोडासा पाणी आटलं का पावडरी घालता किंवा कंती कंती औषधा, मला काय त्या माहीत नाही, ते आहे ना औषधा पावडरी टाकून मासं मारता, मासं धरता. त्याच्यामुळे आहे ना वड्याला मासं राहिलं नाही. तर आहे ना मा आता तुम्हाला दाखवतो. बघा इथं किती खेकडी मेलेल्या आणि त्या पण कवाणल्या मटमाठाणल्या मेल्या. तर हे बघा इथं, हे बघा इथं चार खेकडी मेलेल्या. हे बघा, मग दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं एक आहे, हा इथं एक, इथं एक, इथं, इथं बघा, म्हणजे हे आवणल्या खेकडी मेलेल्या. आणि हे पाण्याचा कलर सुद्धा बघा असा ढवळा ढवळा आहे, पाण्या पावडरीचा आहे, फार वास येतो. तर या लोका, हे बघा इथे एक मेलेली, कुठं हे इथं खोल आहे जरा, ती काय काढून नाही दाखवत, मग अजून इकडं दाखवत तुम्हाला. म्हणजे याच्यामुळं वड्यांना मास राहिलं नाही आणि खेकडी सुद्धा राहिलं नाही. ह्या सगळी हे बघा, हे बघा इथं दोन, हे इथं एक, अजून हे बघा इथं एक चांगली मोठी मेलेली आहे, ही एक दाखवतो तुम्हाला. या आवडल्या जर खेकडी मित्रांनो मरत्या, म्हणजे लोका किती पावडर औषधा किती टकवता होय, विचार करा तुम्ही. बघा तर मित्रांनो बघा, आवडल्या मटमाठाणल्या खेकडी मेल्या आणि मासं सुद्धा किती मेलं आहे तपास नाही, कारण आता काही इथं मासं दिसत नाही, ते वाहून गेलं आहे.
तर मित्रांनो बघा, हे इथले इथले डोहामध्ये थोडासा दाखवला, इथंच किती खेकडी मेल्या. तर हे लोकांनी पूर्ण वाड्याला किती खेकडी आणि मासं मारलं होय, तुम्ही विचार करा. तर मित्रांनो, तुमच्या इकडे जर कोणी अशी लोका पावडरी औषधं घालून जर खेकडी मासं पकडता होय तर त्यांना तुम्ही जराशी समजून सांगा. कारण काय होतं, खाणं कमी राहतं, त्या पकडता किंवा विकता ते म्हणजे जो विकत घेणार आहे त्याला सुद्धा त्रास होतो. ते मासं पावडरीचं खाल्ल्यानंतर जुलाब वगैरे होण्याची शक्यता राहते आणि विकायचं कमी आणि नुकसानच जास्त होते. तर अशी आहे आपली काही काही लोका. तर बघा, तर चला आता इथं काय आपल्याला काही मासे नाही दिसत आणि खेकडी नाही काही. तर आता आपण निघणार आहे दुसरी का, तिकडे जाऊन बघू. हे बघा, ह्या तीन पितळ्या आणि ही एक मळ आहे. तर हे पितळीमध्ये दोन खेकडी लावणार आहे, याच्यात दोन. ही जरा मोठी खेकड आहे म्हणून याच्यात एकच लावणार आहे. आणि आपल्याकडे खेकडी जरा कमीच आहे. आणि ह्या दोन आहे का, ह्या दोन मळईमध्ये लावायच्या आपल्याला. तर आता आहे ना, ह्या खेकडी आता टिचून घेतो आणि फडकी घेतो बांधून. बघा, पितळ्या झाल्या आपल्या बांधून. बिळाव आहे का आपण थोडा थोडा मांदा लावलाय आणि मळे झाले बांधून. तर चला आता घ्याव पितळ्या लाव. इथे एक लावलंय आणि इथं काय एवढं मासं काय येत नाही बरं का. पितळे, हे पितळे बघा कवडं मासं दिसता, त्याच्यात चिचण्याच जास्त दिसत्या पाकुडक्या. आणि मळ एक थोडंच दिसता बरं का, मळ एक नाही आवडत दिसता. पहिले पितळे, अर ह्याच्यात लय कमी आहे. हाय हाय जमते.
हाय जेमतेम.
मित्रांनो बघा, हे बघा आवड्या मुऱ्या आपल्याला पहिले वेळेस मिळाल्या. आता आहे ना आपण परत पितळ्या लावल्या आणि मळही लावली. आवडं मासं मिळालं आज आपल्याला. तर आता मग हे मासं साफ करून घेतो आणि साफ करून झालं का मग द्याव फोडणी.
माती पप्पानी फुल पेटून आले ना कडेल.
बघा.
टाका. बस.
मसाला सगळं मिक्स आहे, त्याच्यातच मीठ आहे आपण आणलेलं घरून. हा हा हा, मस्त मस्त वास आला.
मस्त. कोथिंबीर टाका थोडी.
जराशी जाळ माग कर.
मासे टाकून घेते कारण मसाला लावायला लागला.
हा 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 हा. मित्रांनो,
आता परत थोडी कोथिंबीर टाका.
मास टकवला बघा.
हा, हो. फोटो काढा एखादा तसा.
एकच नंबर कालवण होणार आहे. हा, लय नको हलवाय, नाहीतर माशांचा फार गाळ होईल. मित्रांनो, मुऱ्याचा कालवण आपला झालाय. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या. मुऱ्यांचा कालवण कसा झालाय सांगतो.
सूर्या पापा जेवतोय बघ ते बघ.
मस्त, एक नंबर. जबर.
तुला पण चारते.
मित्रांनो, एक नंबर कालवण झालाय. तर मित्रांनो, जेवा या. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.